श्री स्वामी समर्थ. आपण सगळेच स्वामींना आपल्या मनातील सगळे प्रश्न विचारत असतो आणि त्यांच्याकडून अशी अपेक्षाही ठेवतो की त्यांनी त्या प्रश्नाचं उत्तर लगेच द्यावं. तर आता स्वामी स्वतः तुमच्याकडे त्यांचे प्रश्न घेऊन आले आहेत. त्यांचीही तशीच अपेक्षा आहे की तुम्ही त्यांच्या प्रश्नांना नक्की उत्तर द्यावं. तर स्वामींचे हे प्रश्न तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारे ठरणार आहेत. तुम्ही नक्की विचार करा की उत्तर काय द्यायचं. हे बघ मुला, तू रोज माझ्यासमोर येतोस, हात जोडतोस, कधी रडतोस, कधी हसतोस. माझ्या चरणांवर डोकं टेकवून तू तुझे सगळे प्रश्न माझ्या झोळीत टाकतोस. पण आज आज मी तुला काही विचारणार आहे. आज मी तुझ्याकडून काही मागायला आलो नाही, तर तुला तुझ्याच मनाचा आरसा दाखवायला आलो आहे. मी विचारलेले प्रश्न तू शांतपणे ऐक. मला उत्तर नको, ते उत्तर तू स्वतःला दे. माझा पहिला प्रश्न, तू सगळ्यांना समजून घेतोस, पण तुला कोणी समजून घ्यावं अशी तुझी साधी अपेक्षाही तू का मारून टाकलीस? मी बघतोय तुला समोरच्याचं दुःख लगेच समजतं, तू त्यांच्या मदतीला धावतोस. पण जेव्हा तुला रडू येतं तेव्हा तू कोपऱ्यात जाऊन स्वतःचे अश्रू पुसतोस. कोणाला कळलं तर त्यांना त्रास होईल म्हणून तू खोटं हसतोस. स्वतःला इतकं का त्रास देतोस रे? तुलाही मन आहे, तुलाही आधाराची गरज आहे. ही तुझी अगतिकता मी रोज पाहतो. या प्रश्नाचा तू एकदा शांतपणे विचार करून बघ, तुझं मन तुला काय उत्तर देतंय. माझा पुढला प्रश्न आहे, तू नेहमी चांगलं वागण्याचा प्रयत्न करतोस, तरीही लोक तुझ्यावरच आरोप का करतात याचा विचार करून तू खचून गेला आहेस का? तू कुणाचं वाईट चिंतलं नाहीस, कोणाचा रुपया चोरला नाहीस, तरीही तुलाच संकटाचा सामना करावा लागतोय. कधी कधी तुला वाटतं ना की स्वामी, मी चांगलं वागून मला काय मिळालं? लोक तुझ्या प्रामाणिकपणाचा फायदा घेतात आणि तुलाच दूषण देतात. पण बाळा, तू तुझी माणुसकी सोडली नाहीस, हेच तुझं सर्वात मोठं यश आहे. याही प्रश्नाचं उत्तर तू तुझ्या मनाला नक्की विचार.
माझा तिसरा प्रश्न, घरातल्यांच्या सुखासाठी तू स्वतःच्या किती इच्छांची राखरांगोळी केली आहेस? याचा हिशोब तू कधीतरी मांडला आहेस का? तुला नवीन कपडे घ्यायचे असतात, तुला कुठेतरी फिरायला जायचं असतं, पण ऐनवेळी कुणाचं तरी शिक्षण, कुणाचं तरी आजारपण किंवा घराचं देणं आडवं येतं. तू गुपचूप तुझे पैसे तिथे खर्च करतोस आणि मला काही नको असं म्हणतोस. तुझा हा त्याग जगाला दिसत नसेल का रे? पण मला दिसतोय बरं का. तू स्वतःला विसरून कुटुंब जपतोयस, हे तू स्वतःच्या आनंदापेक्षा मोठं मानलंस. पण एकदा जरा स्वतःचा विचार करून या प्रश्नाचं उत्तर नक्की तुझ्या मनाला विचार. चौथा प्रश्न, उद्या काय होईल या भीतीने तू आजचा तुझा प्रत्येक क्षण चिंतेत का घालवत आहेस? तुला भीती वाटते की तू कमी पडशील का? तुला भीती वाटते की तुझ्या पश्चात तुझ्या माणसांचं काय होईल? मुला, तू इतका भार स्वतःवर का घेतोस? ज्याने तुला जन्म दिला, ज्याने तुला इथपर्यंत आणलं, तो तुझा हात मध्येच कसा सोडेल रे बाळा? तू आज कष्ट करतोयस ना, मग फळाची चिंता माझ्यावर सोड. तू उद्याच्या काळजीत आज जगायचं विसरला आहेस का? या प्रश्नाचा तू एकदा शांतपणे विचार करून बघ. तुझं मन तुला नेमकं काय सांगतंय? पुढला प्रश्न आहे, तू इतरांच्या नजरेतून स्वतःला बघणं कधी थांबवणार आहेस बाळा? लोक तुला काय म्हणतात, लोक तुला किती कमी मान देतात, यावर तू तुझं सुख ठरवतोस. लोक तुला विसरले की तुला वाटतं तुझं अस्तित्व संपलं. पण तू कोणासाठी जगतोयस? तू माझ्यासाठी महत्त्वाचा आहेस. तू जसा आहेस तसाच माझा आहेस. तुला स्वतःला सिद्ध करण्याची गरज नाही, कारण मी तुला घडवलं आहे. तू सगळ्यांसाठी धावतोस, पण तुझ्या थकलेल्या पावलांची दखल कोणी घेतली आहे का रे? मला माहिती आहे तू घरासाठी, कुटुंबासाठी स्वतःची स्वप्न बाजूला ठेवली आहेस.
तू सगळ्यांसाठी धावतोस, पण तुझ्या थकलेल्या पावलांची दखल कोणी घेतली आहे का? मला माहिती आहे, तू घरासाठी, कुटुंबासाठी स्वतःची स्वप्न बाजूला ठेवली आहेस. कोणाला कमी पडू नये म्हणून तू स्वतःची भूक मारलीस, स्वतःच्या इच्छा मारल्यास. कधी कधी तुला वाटतं ना की मी इतकं करतोय तरी कोणाला माझी कदर का नाही? तू आतल्या आत रडतोस, पण बाहेर मात्र खंबीर असल्याचा आव आणतोस. हे सगळं सहन करण्याची ताकद तू कुठून आणतोस? हे बघ मुला, तू करत असलेला प्रत्येक त्याग मी नोंदवत आहे. तू जगासाठी फक्त एक माणूस असशील, पण माझ्यासाठी तू माझा अंश आहेस. तू स्वतःला विसरून इतरांना सावरतोयस, हेच तुझं मोठं पुण्य आहे. तुझ्या मनात विचारांचं जे काहूर माजलंय ते तू एकटाच का सोसतोयस बरं? तुला असं वाटतं की तुझे प्रश्न ऐकायला कोणाकडे वेळ नाही किंवा तू कोणाला त्रास देऊ इच्छित नाहीस, म्हणून तू मनातल्या मनात कुढत राहतोस. कधी कधी तुला खूप एकटं वाटतं. गर्दीत असूनही तू स्वतःला हरवल्यासारखा वाटतोस. तुला वाटतं की आता बस झालं, आता मला हे झेपत नाही. पण मुला, मी तुला कधीच एकटं सोडलं नाही. जेव्हा तू रडत असतोस तेव्हा तुझे अश्रू मी माझ्या हातावर झेलतो. तू स्वतःला कमजोर समजू नकोस. तू या परिस्थितीशी लढतोयस, हेच तुझं यश आहे. माझा पुढचा प्रश्न आहे, तू स्वतःवर प्रेम करायला का विसरलास रे बाळा? सगळ्यांची मनं राखता राखता तू स्वतःचं मन दुखावून घेतलंस. तुला जे आवडलं ते तू शेवटचं कधी केलं होतं? तुला शांत झोपूनही किती काळ लोटलाय. तुला असं का वाटतं की स्वतःसाठी काही केलंस तर तो स्वार्थीपणा ठरेल? बाळा, तू आनंदी असशील तरच तू इतरांना आनंद देऊ शकशील. तू स्वतःची काळजी घेणं ही काही चूक नाही. तू माझ्याकडे येतोस, माझी सेवा करतोस, पण तुझं हे शरीर आणि मन सुद्धा माझीच अमानत आहे. त्याचं नुकसान करू नकोस. थोडा वेळ स्वतःसाठी काढ. स्वतःला माफ कर. स्वतःवर प्रेम कर. मी विचारलेल्या सगळ्या प्रश्नांना परत एकदा मनात आणून त्या प्रश्नांची खरी उत्तरं तुझ्या मनाला विचार आणि इथून पुढं सगळं काही तुझ्या मनाचं ऐकायचा प्रयत्न कर. स्वतःसाठी जगायला सुरुवात कर.
मी परत येईन तुझ्यासाठी असेच प्रश्न घेऊन. तेव्हा मात्र ह्या प्रश्नांची उत्तरं वेगळी असायला हवीत हं.